नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ती म्हणजे काय, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं आपण अपडेट दिलेलं होतं की eKYC करण्यासाठी आता मान्यता देण्यात आलेली आहे, परंतु सद्यस्थितीला पोर्टलवरती ते सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की eKYC करणं सध्या सुरू झालेलं नाही. तरी तुम्ही कोणत्याही अफवांना बळी पडू नका किंवा कुठेही गुगलवरती जाऊन तुम्ही eKYC मा लाडकी बहीण योजना असं टाकून तुम्हाला जी वेबसाईट दिसेल त्या वेबसाईटवरती जाऊन तुमचा आधारचा डेटा वगैरे तिथे टाकू नका. तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतं. कशा पद्धतीनं होऊ शकतं, कशा वेबसाईट फ्रॉड आहेत तिथे टाकल्यानंतर आपण उदाहरणादाखल लगेच लाईव्ह पाहणार आहोत. त्याच्यामध्ये स्क्रीनवर तुम्हाला लगेच पुढे दिसेल.
बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC असं टाकल्यानंतर किंवा लाडकी बहीण eKYC टाकल्यानंतर असं तुमच्यासमोर पेजेस ओपन होत आहेत. पाहू शकता इथे eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं जरी दाखवलं होतं यावरती क्लिक करू नका. माझी लाडकी बहीण योजना असं जरी तुम्हाला इथे दाखवत असेल तर याच्या खाली तुम्हाला हा URL दाखवला जातो. बघा, ladkibahin.maharashtra.gov.in हे असेल तरच यावरती क्लिक करा, नसेल आणि कुठलेही असं दाखवा. इथे बघा, आता eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असं दाखवत आहे, परंतु याचं URL बघा, hub.com UAT in ही जी आहे ती ही आपलं नाही आहेच. त्याच्यावरती सेम टू सेम तुम्हाला संपूर्ण प्रोसेस जी काही ओके आहे त्याच्यानुसार करायला दाखवेल. इथं पाहू शकता, यावरती आपण क्लिक करून बघूया. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे जी आहे इथं URLमध्ये येतं बघा तुमचं ladkibahin.maharashtra.gov.in हे शासनाचं संकेतस्थळ आहे. याच्यावर कुठल्याही पद्धतीनं आणखीही eKYCचा पर्याय उपलब्ध आलेला नाही आहे. इथं स्क्रोल करून सुद्धा तुम्ही पाहू शकता की याच्यावरती कुठलंच आणखी आलेलं नाही. येणार आहे, कालच GR निघालेला आहे. इथं लवकरच तुम्हाला eKYCचा पर्याय येईल, परंतु इथं सध्या आलेला नाही आहे. आता आपण दुसरी जी काही वेबसाईट होती त्यावरती क्लिक करून पाहू. इथं जर तुम्ही आला तिथं बघा hubcop.uat.in जी आहे eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यावरती जर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता की इथं लोगो दिलेला आहे, त्यांनी हे केलेलं आहे, संपूर्ण सेम टू सेम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचंच पोर्टल असेल अशा पद्धतीनं केलेलं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला पाहायचं झालं थोडंसं तर इथं पाहू शकता की eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आधार क्रमांक, तुमचा लाभार्थी आधार क्रमांक टाका. इथं आधार नंबर टाकायचा आहे, तुमच्या आधारला OTP येईल. इथं कॅप्चा टाकून आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथं खाली बघा, मी सहमत आहे इथं दिलेलं आहे. मी वरील घोषित करतो की सत्यपूर्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधार प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार प्रमाणीकरण माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास संमती देण्यात हरकत नसेल. मी देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. त्याच्यामुळे इथं मी सहमत आहे यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली जर खालीही केलात OTP पाठवा. पण हे लाडक्या बहिणीचं पोर्टल नाही. त्यांचा हेतू जर वेगळा असेल, फ्रॉड करायचा असेल किंवा तुमच्या काही तुमचं आधारचा OTP घेऊन तुमच्या आधारचा मिसयूज जर काही करायचा असेल तर इथं काहीच नाही. इथं आधार नंबर टाकलात, कॅप्चा टाकलात, OTP पाठवलात की तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP जाईल. OTP टाकल्यानंतर पुढची प्रोसेस काय होईल आपण चेकसुद्धा करून बघणार इथं नाही आहेत. त्याच्यामुळं तुम्ही इथं कुठंही असल्या फसव्यागिरी पोर्टलवर जाऊन eKYC करू नका किंवा इथं टाकून पाहण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, कारण की तुमच्यासोबत फसवणूक होऊ शकते. इथंच पहा तुम्ही URLच मध्ये इथं ही आहे, लाडक्या बहिणीचा कुठेही इथं उल्लेख नाही आहे, त्याच्यामुळे ही साईट फसवी आहे, याच्यावरती क्लिक करू नका. इथं खाली पण पाहू शकताय की ही सुद्धा eKYC online process आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा अशा वेबसाईट अनेक फसव्या वेबसाईट आहेत आणि त्याच्यापासून तुमचं नुकसानसुद्धा होऊ शकतं, तुम्हाला फसवलं जाऊ शकतं. इथं सुद्धा पाहू शकता की eKYC करण्यासाठी बघा इथं पण दिलेलं आहे, इथं आधार क्रमांक टाका म्हणून दिलेला आहे, आधार क्रमांक टाका, कॅप्चा टाका, same to same process step by step इथं असं संपूर्ण दिलेलं आहे. पण हे संपूर्ण प्रोसेस नाही, तुमच्यासोबत फसवणूक होऊ शकते, त्याच्यामुळं ह्याच्यावरती क्लिक वगैरे करू नका. तुमची जी महत्त्वाची वेबसाईट आहे, तुमची वेबसाईट हीच आहे की तुमच्यासोबत जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही महाराष्ट्र शासनाचं पोर्टल आहे हे यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं इथं जे काही URL येतं या URLमध्ये हेच आलं पाहिजे, ladkibahin.maharashtra.gov.in यावरच तुमचं हे आहे. तर आता हे का इथं यायला पाहिजे, याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा जो काही 18 सप्टेंबरचा GR होता त्या GRमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की त्यांनी इथं GRमध्ये वेबसाईटसुद्धा दिलेली आहे की तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरून तुम्हाला जर पाहिलं तर तुमची नोंदणी करायची आहे. त्याच्यामध्ये हा GR इथं पाहू शकताय तुम्ही, याच्यामध्ये दिलेला आहे सविस्तर त्यांनी की तुम्हाला नोंदणी कोणत्या ह्याच्यामध्ये करायची आहे. इथं पाहू शकता की बघा खाली इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे तुम्हाला KYC कशी करायची काय नाही. त्याच्यानंतर इथं पहा, शासन परिपत्रकनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बघा हीच वेबसाईट ladkibahin.maharashtra.gov. या वेब पोर्टलवर सदरची eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांनी eKYC बाबत कार्यवाहीची माहिती जी काय असेल तर फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आले, म्हणजे खाली चार्ट दिलेला आहे कशी करायची ते सुद्धा आपण चार्ट थोडक्यात पाहून घेऊ. अशा पद्धतीनेच होणार आहे आणि त्यांनी हुबेहूब अशी वेबसाईट डुप्लिकेट केलेली तयार आहे आणि त्या पद्धतीने केली जात आहे. बघा यावरती आल्यावर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला तिथं eKYC banner दिसेल एक, त्यावरती क्लिक करायचं आहे. सध्या आलेलं नाही पण येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर eKYC form उघडेल. फॉर्म उघडल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संख्या टाका, म्हणजे आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि आधार क्रमांकासाठी संमती दर्शवून म्हणजे चेकबॉक्सवरती क्लिक करून OTP send OTPवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवलं जाईल आपले eKYC याआधीच पूर्ण झाले आहे, असेल तर होय म्हणून दाखवेल, नसेल तर नाही तपासले असं केलं जाईल. आता ज्यांचं होय झालेलं त्यांचा विषय नाही, तिथं विषय संपला. ज्यांची नाही झाली त्यांनी काय करायचं आहे, नाहीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. त्यानंतर मग तुम्हाला खाली इथं OTP ह्याच्यासाठी दाखवलं जाईल. इथं थोडंसं आपण खाली घेऊ त्याला.
हां, नाही केल्यानंतर मग काय झालं, आधार क्रमांक यादीमध्ये आहे का नाही त्याच्यामध्ये घ्यायचं आहे करून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला इथं आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश दाखवेल. जर तुमचा त्या यादीमध्ये आधार क्रमांक जर असेल तर, कारण की काय होते काही ठिकाणी ज्यांचे पैसे पडत नसतील किंवा ज्यांचे बंद झाले त्यांचेही आधार नंबर टाकून चेक करतात, तुमचं आहे काय आहे करून घ्यायचं असेल तर आधार नंबर टाकल्या टाकल्या तुम्हाला हे संपूर्ण दिसेल. टाकल्यानंतर असं दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर मग होयवरती तुम्हाला जर आलं तर लाभार्थ्याच्या आधार सीडिंग मोबाईलवर प्राप्त झालेला OTP तुम्हाला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला eKYC पृष्ठावर तुम्हाला पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी कोड तुम्हाला म्हणजे कॅप्चा कोड टाकून तुम्हाला OTPवर सेंड करायचं आहे. आता पती किंवा वडील यांचं का घ्यायचं आहे तर ह्याच्यामुळं त्यांचं जर मिस्टर तुमचं त्यांचं रेकॉर्ड त्यांच्या नावावर जर काही फोर व्हीलर वगैरे असेल तर त्यांना तपासता यावं, ते इन्कम टॅक्स वगैरे भरत असतील तर त्यांचेसुद्धा ते तपासता यावं. ह्याच्यामुळं पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक तिथं मागून घेऊन त्यांचा OTP घेऊन ते हे करत आहेत, कारण की त्यांचंही नाव तिथं आधारला जे काही नाव ओके आहे तेच नाव तिथं जाणार आहे. तुम्हाला OTP टाकून केल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती नंतर क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर परत थोडंसं खाली यायचं आहे तुम्हाला, तिथं तुम्हाला संपूर्ण दाखवलं जाईल. यानंतर तुमची जात तुम्हाला निवडली जाईल, तुमची कास्ट कोणती आहे निवडायची आहे. त्यानंतर खाली डिक्लेरेशन तुम्हाला काही दिले जातील, त्याच्यामध्ये तुम्हाला हे डिक्लेरेशन असतील होय किंवा नाही करत राहायचं आहे. त्यानंतर मग चेक बॉक्सवरती सबमिट क्लिक करून सबमिट करायचं आहे. सक्सेसफुल तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असं दाखवलं जाईल तुम्हाला.
तर अशा पद्धतीने ह्या फ्रॉड आहे. तर तुम्हाला जी eKYC करायची आहे आपण स्टेप बाय स्टेप जी सांगितलेली आहे त्याच पद्धतीने करायचं आहे. त्यांनी जी काही GRमध्ये फ्लो चार्ट दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला eKYC करून घ्यायचं आहे. तुम्ही फ्रॉड कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन त्या पद्धतीने करू नका. त्यामध्ये अशा पद्धतीने हे तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे भरून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित माहिती भरून घ्या. कुठल्याही वेबसाईटला जाऊन आत्ताच eKYC करू नका. चॅनलवर तुम्हाला अधिकृत नोटिफिकेशन दिलं जाईल, चालू झाले म्हणून डेमो दाखवला जाईल किंवा एखाद्याचं करून दाखवलं जाईल, त्यानंतरच करा. तुमच्याकडे 2 महिने आहेत तर आत्ताच घाई गडबड करू नका. सुरुवातीला घाई गडबड जर करायचा आला तर सर्व झाल्यापासून सुद्धा 2-3 दिवस तुम्ही वेट करा, त्यानंतरच तुम्ही तुमची जी काही KYC असेल तर करून घ्या. कारण की 1-2 दिवसात अडचणी येऊ शकतात. त्याच्यामध्ये जर तुमचा प्रॉब्लेम झाला eKYCचा तर त्यावेळेस तुम्हाला कुणीही काही अगोदरच रिस्पॉन्स मिळत नाही. कुठलंच तुम्ही जर फ्लो घेतला त्यांच्याकडून किंवा मागोवा घेतला तरीसुद्धा रिप्लाय लवकर येत नाही. त्याच्यामुळे घाई गडबड करू नका. हेच सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.